बरा साडा जण मागले गेला.
कॅमेरामॅन से हट जा भाई.
पॅन्ट बी आहे, पॅन्ट मार.
गद्दारी करत रे मायने.
तुम्ही यायनी पोद्दा राहील तर दिल ना राहत तू बी.
दिदी आता मरणार आता कम चाल ना तुम्ही ना
आता
खूप लांबून टीम आलेली आहे, त्यांचा एक प्लेअर आउट झालेला आहे.
नंतर एक शांत पडणार.
झेंड्या आंदण म्हणजे खूप दूर आहे. आपले आदिवासी मध्ये झेंड्या आंदण म्हणजे तिथं नुसती
या पक्का दूर आहेत ना.
हे
नागली आणि बाजरी काही पिकत नाही, तिथं फक्त
काय बी म्हणलं पटना ती बुवा.
दादर पिकते. दादर, दादरची भाकर खाणारे आमचे प्लेअर आलेले आहेत. यांनी उचलला त्याला खूप हळू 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 हळू.
तापी रामच बघता राही ना.
आमचे नागली खाणारे पोरे आहेत रे बाबू. हळू हळू हळू.
बरं का.
आमचे चावडी पाडावाले नागलीचे भाकर खाणारे, तुम्ही दादरची भाकर खाणारे पोरं आहेत. सगळ्यांनी आपण कोणाला लागू नये असं खेळायचे. हे खूप असं गेम चालून द्यायचंय. यहाँ पर जबरदस्त मुकाबला चालू है.
अरे बाहेर नाव दिसे ना काक्षीवर कपडा असावर पुढे. एक मुंबई ना कप्तान आओ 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 उपनगर मुंबई फुटेल
सचिन चौरे, हॅलो, सचिन चौरे जिथं पण असतील त्यांनी गाडीजवळ यायचे. सचिन चौरे, सच्चा वांग ये रे गाडी पर.
फिक्स जाईल बुवा असे वाटतं मला.
सांगितलं
दिसाल ना.
जिंकले दिल्ली
मंगळा फोन लागला.
कोणाला
नाही जयराम जयराम तात्याला.
कोणाला? अरे मोबाईल ना नंबर सावडी फुल नंबर माहिती आहे शांत
अहो कोण अर्जुन वान ते अर्जुन एरी आठ मग
काय पट्टी लायदे मला काय लावतो
कोणती बट्टी?
अर्जुन मिस
मिस.
पट्टी बघायला.
काय मला ते
यहाँ पर जबरदस्त मुकाबला चल रहा है, झंडा अर्जन और चावडीपाड़ा. चावडीपाड़ा की टीम वो बहुत किधर किधर भी गए, खेल के आ चुके हैं. गुजरात में भी जाते हैं, महाराष्ट्र में भी आते हैं. ये झंडा की टीम भी मुंबई आती है, बहुत खेल चुकी है. यहाँ पर इधर उधर शिक्षण करने के लिए जाते हैं प्लेयर. यहाँ पर उठाया था, दो दो आउट हो चुके हैं. चावड़ी पाड़े की टीम भी बहुत खतरनाक हो चुकी है. यहाँ पर युवा युवा पीढ़ी है ना,
कडच रे कट होई जरा. हॅलो कडच रे कधून कडं
ग्राउंड नंबर एक वरती जो सामना चालू आहे, याच्यानंतरचा जो सामना होणार आहे तो पवनपुत्र चिंचदरा चावडीपाडा वर्सेस जय पवन राजा काक्षेवड या संघांनी तयारीत राहायचे.
मी आता ना आता लगेच कडे राहणार चांगले कपडा कडे तुम्ही आणि मग जरा बा कोणी मग सचिनला सांग राहणार कोणी फोन लावा.
ग्राउंड नंबर एक वरती पवनपुत्र चिंचदरा चावडीपाडा वर्सेस जय पवन राजा काक्षेवड
धरू लागा बुवा. अरे
हा
या संघांनी ग्राउंड नंबर एक वरती तयारीत राहायचे.
त्याला सांग लवकर कडे वन कडे नाही तुझी.
नाही रे शिर हा पुरा शिर या दोन खेळ
यहाँ पर जबरदस्त रेड हो चुकी है, पर यहाँ पर बहुत अच्छी पकड़ हो चुकी है.
होय ती या दोन नट खेळ लगेच मी कमी काल सांगेल बुवा आता.
पकड़ पकड़ की जैसे क्रिकेट में जैसे कैच छूट जाती है वैसी कैच पकड़ी है यहाँ पर. शिरपुर वाले झंडा वाले यहाँ पर बहुत अच्छी कैच पकड़ी है उसने, बहुत अच्छे खेल रहे हैं चावड़ा पाड़े के लिए.
काय रे दादा ते गाणं तसंच नाही का ते?
एवढा बाळा
चावड़ी पाड़ा के लिए बहुत अच्छे खेल रहे हैं प्लेयर. बहुत यहाँ पर डाई मारी है पर यहाँ पे पकड़ गया है.
यार यार पण आणि मग लागले
यहाँ पर जिसको लगना नहीं चाहिए ऐसा खेल दिखाने का भाई, किसी को लगना भी नहीं चाहिए ऐसा दिमाग से खेलो.
हा साईड नावाचा किती राहिले.
या पर कोकणी कोणाला समजवई, मी तर कोणाला नाही समजवई. कोकणीवाला येईल बर का आता. मी तर शिरपूरवाला आणि झेंड्यावाला सांगते आम्हाला कोकणी नाही समज बुवा. कोकणी माझं आता चालेल. हे आमना बडा कोकणीच त्या धुळेवाला ना त्या मराठीवाला होता त्या काय आता जाऊ मी तथा जाऊ त्या तथाच राहतील. आपण ना मग आता कोकणी मच बोलाय ना हा. आता तर राही गॅस बा हळू बा हळू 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 कोणाला लागायला नको हा.
मला
चावडीपाडावाला आणि झेंड्यावाला भाऊ सगळ्यांनी आणि मस्त रवाना आपलाच पोऱ्यात गोठा आपला सारखाच खेळलेवाना.
चांगलाच ग्राउंड
बस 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 बाग बाग रे बाग बाग रे मलाच बिवा ये रे मलाच बिवा ये.
एक वेळ धर्या
आया वया आता मोठा माणूस होणार रे. आता काय करता आणि काय नाही रे. मोठा माणूसला धरले का हल्ली जा काय रे जरा चला झेंडा आनंदवाला लिहिजा मी तर चावडी पाडावाला लिहिजा. काही नाही आम्हाला मोठा सांगा आभारीच काही नाही. कोणी बी काही बी गेम दे काढा फक्त.
कोण आहे तू? कुठं?
लिहिलं ना
फुलाजी नगर आणि अजेंडा यांनी बी काठीनी सकट चालू. अरे अंगाने दोन पाहिल्याचा आणि तंगाने बी एकच पाहिल्याचा अशी तेच बी मॅच चालू चांगली. चावडी पाडा ना एक पैलवान नको आता. आता काय करेन काय नाही भो. तुका चार पाच लिजा काय कर लीज जाईल लीज जावायला पाहिजे. झेंड्यावाला मापरी सकाळीला लागेल तर चहा पिवायला मावा जाऊन येऊ जा. बस मॅच जिंका फक्त बस. शाबास. हळू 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 हळू. नको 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 कोणाला लागत नाही अशा घ्या. चांगली गोष्ट कबड्डी आणि कुस्ती ऐ काटेकीने टक्करच राहा आणि ऑल आउट होईल होईल जायलाच मला वाटत या. आणि मानी मॅच ती का आज उतर का सकाळ उतर.
तुम्ही मॅच निजी पडेल.
शाबास. अरे वा बारीक खेळते काढायला. अरे वा हा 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 अशा गेम पाहिजे रे भाऊ. अशा गेम देखाक्षा तर इंटरनॅशनल मग तुम्ही सुद्धा जाऊ शकता. त्या वाण्या बाबून नाही जाऊ शकता.
जाऊ नाही जाश या सांग काय रे.
वाण्या बाबून काय करता, पैसा भरी भरी त्याचा दुनियाना पैसा राहता. आपापा आदिवासी आपण पैसा नाही राहता, त्यामुळे आपला पोऱ्या मागत आणि तेच तास पोऱ्या नोकरीला लाग राहणार. आणि आता एक सांगू मै, आपला पोऱ्या बी अशा खेळ जे काढतील ना तर आपला बी पोऱ्या इंटरनॅशनल मध्ये जाऊ शकता.
अर्धे तुम्हाला हो. तो बंदूक झालं बंदूक मिनिटं
आपला आदिवासी पोऱ्या क्रिकेट मध्ये जायला तर झारखंड ना का कटला तरी जायला तर I P L मध्ये जायला.
कुठला असं रे?
बेकार माहिती नाही रे काय रे.
मै बी ती बातम्या देखल्या झारखंड ना वाटत.
त्यांनी ऍक्सिडेंट झाला काय केले काय?
अशा गेम देखाच्या तर चांगला आणि तुमना भविष्य तुमना तुमाप तुमना भविष्य चांगला व्हायला पाहिजे, आम्हाला बी आनंद वाटेल.
या ना.
Do divert rate भाऊ, आता त्याला बोनस नाही जाणार पडेल, नाही तर फाईन नाही जाणार पडेल, नाही तर आउट होणार पडेल त्याला. आता काय करेन काय नाही त्यालाच माहिती. पण आता तो चांगली अशी रेट टाकी राही ना आउट होई घ्या. हळूहळू भाऊ, हळू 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 क्या लेवाना आपलाच पोऱ्यात बटा.
आणि अजय मी वाला
आता हाफ टाइम होई गया हा, आणि ग्राउंड चेंज होईना.
आता एखाद्या वेळेस त्याला किती तीन.